पुढची बातमी आहे Solapur मधून. सोलापूरकरांसाठी अभिमानासाठी अभिमानाची ही बातमी आहे, कारण Solapur आतला Hipparga इथला Ekarukh तलाव हा आता जगाच्या नकाशावर येणार आहे. एकशे चोपन्न वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन तलावाला आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोग म्हणजेच I C I डीनं वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा घोषित केला. अठराशे एकाहत्तर साली Solapur आतील Hipparga गावात तत्कालीन ब्रिटिश सरकारनं Adila नदीवर हा तलाव बांधला, ज्यामुळे अकरा गावातील एक हजार दोनशे एकोणतीस हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली आलं.
एकशे चौपन्न वर्षांपूर्वी ब्रिटिशांनी Adila नदीवर बांधलेल्या Ekarukh मध्यम प्रकल्प अर्थात Hipparga तलावाचा आता World Heritage म्हणून सहभाग जो आहे तो घोषित करण्यात आलेला आहे. खरं तर आंतरराष्ट्रीय सिंचन आणि निचरा आयोगानं अर्थात I C I डीनं World Heritage म्हणून या प्रकल्पाला जे ते घोषित केलेलं आहे. जागतिक वारसा सिंचन संरचना म्हणून World Heritage म्हणून या प्रकल्पाचा घोषित करून प्रक-, प्रमाणपत्र जे आहे ते देण्यात आलेलं आहे. अठराशे एकाहत्तर साली ब्रिटिशांनी शेतीच्या पाणी पुरवठ्यासाठी Adila नदीवरती हा प्रकल्प बांधलेला होता. जवळपास तीन टी एम सी या प्रकल्पाची क्षमता आहे आणि ज्यामुळं अकरा गावातले बाराशे एकोणतीस हेक्टर क्षेत्र जे आहे ते सिंचनाखाली आलेलं आहे. तलावाची उभारणी असेल, जॅकवेलचं मजबूत बांधकाम असेल, शुद्ध आणि गोड पाणी या तलावाचं वैशिष्ट्य आहे. Solapur शहर जे आहे ते Maharashtra त औद्योगिकरणात मुंबई पुण्यानंतर नागपूरनंतर चौथ्या क्रमांकावर होता आणि त्यावेळेस भविष्याची गरज ओळखून ब्रिटिशांनी अठराशे अडुसष्ट साली Ekarukh प्रकल्पाचं काम जे आहे ते सुरू केलं होतं आणि जवळपास तीन वर्षांनंतर अठराशे एकाहत्तर साली या प्रकल्पाचं काम झालं होतं. एकोणीसशे तीन तीस पासून Solapur शहराला देखील या प्रकल्पातून पाणी पुरवठा होता आणि हा प्रकल्प आता World Heritage site म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. खरं तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती या प्रकल्प प्रकल्पाचं नाव आल्या कारणानं संरक्षण आणि जतन होण्यासाठी देखील आता मदत होणार आहे. एकशे चौपन्न वर्षांपूर्वीचा हा तलाव जो आहे आता World Heritage site म्हणून I C I डीनं घोषित केलेला आहे. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह Aftab sheikh, Abp majha, Solapur.